जोतिबा डोंगर येथे प्रसाद म्हणून विकल्या जाणाऱ्या कुंद्यात ब्लेडचे पान सापडले आहे. या प्रकरणी विक्रेते आणि अन्न प्रशासनाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील नवाळे यांनी केली आहे. श्री क्षेत्र जोतिबा डोंगर येथे रविवारी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरातील एका दुकानात प्रसाद म्हणून विकल्या जाणाऱ्या कुंद्यात ब्लेडचे पान सापडले होते. यापूर्वीही या दुकानातील खाद्यपदार्थात भेसळीचे प्रमाण आढळले होते. जोतिबा डोंगरवर अशा भेसळयुक्त पदार्थांची विक्री होत असल्याने प्रशासनाने अशा विक्रेत्यांवर कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा सुनील नवाळे यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे.
काल ज्योतिबाच्या दर्शनाला जात असताना ज्योतिबाच्या जवळच्या दुकानामध्येच कलाकंद पेढ्याचा व्यापार करणारे व्यापारी पेढे विकत बसलेले पाहिलं आणि एक पाकिट फोडताना मी त्या ठिकाणी गेलो असता ते पाकिट फोडलं असताना त्याच्यामध्ये मला ब्लेडचं पान दिसून आल्यानंतर मी लगेच त्या आधी त्या दुकानदाराशी संपर्क झाला तर त्यांनी ते पळवापळवी करण्याचा प्रयत्न केला, परंतु मी ते न होता ते हाणून पाडून मी ते सगळे फोटो वगैरे काढलेत. आणि हा विषय मी गेले तीन ते चार वर्ष झालं माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या यात्रा मिटिंगमध्ये सुद्धा हा मी विषय केला गेला, परंतु त्याच्यावर वरच्यावरच कारवाई केली जाते. त्यावेळेला मी जवळजवळ दोन टन पेढे आम्ही या ठिकाणी अधिकाऱ्यांनी आम्ही जप्त केले. त्याच्यावरची काय कारवाई हा हा सुद्धा मुद्दा समोर आलेला आहे की काय केलेले नाही असं. मग इथे येणाऱ्या भाविकाच्या जर जीवाशी कोण खेळत असेल किंवा त्या आमच्या याच्यावर तक्रारीला कोण नोंद घेत नसेल तर माझी प्रशासनाला विनंती आहे की हा विषय यांच्याशी काही लगेबंधू आहेत का, हे अन्न भेसळ प्रतिबंध त्यांच्याशी काय त्यांचं कॉन्टॅक्ट आहे का, हा माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला त्याचा प्रश्न पडलेला आहे. परंतु तिथून पुढे असली गोष्ट जर त्या ठिकाणी जर घडली तर मला प्रशासनाला असं रोखठोक सांगायचं आहे, परत अशा गोष्टी घडल्या तर मी अन्न भेसळ बंदीच्यावर फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे. प्रशासनानं जिल्हा परिषद जिल्हा अध्यक्षांनी ह्यात तातडीने लक्ष घातलं पाहिजे, अन्यथा मी उद्या सव्वीस जानेवारी नंतर माननीय आमदार विनयरावजी कोरे नंतर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार आबिटकर साहेबांना आणि मुख्यमंत्र्यांना हे पेढे घेऊन त्यांच्या समोर निदर्शन करून वेळ प्रसंग पडली तर आमरण उपोषणाला बसणार आहे.
यावेळी प्रदीप धडेल, उत्तम सातार्डेकर, नारायण लादे, युसुफ सय्यद, रामचंद्र मिटके, गोरख कांबळे, महेश मिटके आदी उपस्थित होते. बीपीएनसाठी कोल्हापूरहून अमोल शिंगे.